आलो सोलापूरला आता आता मग त्यांनी आम्हाला सांगितलं सोलापूरला जावा म्हणून.
सोलापूरला आलोय आता.
सोलापूरला आम्ही आलोय, तिथं मागते पैसे दोन हजार रुपये. म्हणून आता सोलापुरात आलोय. सोलापूरनं सांगितलं त्यांनी पैसे बिशे कुठं देऊ नका, काही नको, आणि आता आम्ही माल आम्हाला च- तुम्हाला चार पाच दिवसात मिळेल म्हणून असं सांगितलंय त्यांनी.
आम्हाला दोनशे रुपये हजेरी आहे. त्यामध्ये आम्ही रेशन आणायला गेलो तर रेशन काय आम्हाला मिळत नाही. आम्ही जाऊन कागदपत्र दिले तरी पण ती काय का नाही ना ऐकल्यासारखं करते ती. मग आम्ही ख- खायचं काय? दोन हजार रुपये साय मागते ती आम्हाला.
साहेब साहेब
मग आम्ही कुठलं द्यायचं?
साहेब साहेब
आमची गरिबी आहे, पायानं लंगडा आहे आम्ही, डोळ्यानं दिसत नाही, तरी बी आम्ही अपघात रेशन आलं का नाही देत नाही ते आम्हाला.
एका कार्डाला दोन दोन हजार रुपये मागते ते. काय संबंध? दोन दोन हजार रुपये देऊन सुद्धा आमचं पैसे घेऊन सुद्धा त्यांनी काम केलेलं नाही.
गेलेलं नाही.
तरी आम्ही पाच सहा वेळा कागद दिलेत, तरी आमचं कोणी दखल घेतलेली नाही. हां, तरी म्हणून आम्ही इथं पैसे खाते ते म्हणून आम्ही पुन्हा मग सोलापूरला आलेलो आहे. त्यांची बदली होते का नाही हे आता आम्ही बघायसाठी सोलापूरला आलेलो आहे.
त्या साहेबाची बदली करा.
आलं आलं नाही.
मी
साहेबाची
साहेबाची बदली
मी राजेश्री
बदली करा.
झालेली पाहिजे.
कांबळे, काशीगावून राहणारे. ते पंढरपूरमध्ये किती वेळा त्यांना राशन कार्डासाठी सगळं हे करून दिले, पण ते काय आमची दखलच घेत नाही कुठल्या गोष्टीची. त्यामुळे आता आम्ही सोलापूर येथे
आणि कलेक्टर ऑफिसला कलेक्टर ऑफिसला.
कलेक्टर ऑफिसमध्ये आले.
मध्ये आलेलं
त्यांनी सांगितले आम्हाला की तुमचं दोन दिवसात माल तुम्हाला मिळालाच पाहिजे आणि तुमचं तुम्हाला हक घेतलाच पाहिजे.
पाहिजे,
त्यांनी फोन केला त्यांना, म्हणून आम्ही आज पंढरपूर शहर तालुक्यात जाणार आणि त्यांच्याकडून आमची ही मागून घेणार आहे.
पाहिजे. माल घेणार आहे.
हा, आणि साहेबांनी त्या बदली करून त्यांची हे करायची.
साहेबाची बदली करा, घेतली पाहिजे.